श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण आहे आणि या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया साजशृंगार करत असतात, वौसा पूजत असतात. वौसा जो आहे तर तो घेतला जातो, देवांना ववसले जाते. त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रिया एकमेकींना सुद्धा ववसत असतात. पंचवीसचा वौसा म्हणजे काय, वौसा देताना काय म्हणावे, त्याचप्रमाणे देवांना कसे ववसावे, वौसायचा शुभमुहूर्त काय आहे आणि आपण जेव्हा वौसा पुजतो, वौसा घेतो त्यानंतर ते जे विडे आहेत तर त्यांचे काय करावे, सुगड पूजन आपण केल्यानंतर त्या सुगडांचे पुन्हा काय करावे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी जर अचानक काही अडचण असेल, सुतक असेल, मासिक धर्म असेल तर मग काय करावे, वौसा एकदा पदरामध्ये घेतला तर कोणती चूक करू नये अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम पाहूया ते म्हणजे पंचवीसचा वौसा म्हणजे काय. वौसा जो आहे तर तो पाचचा सुद्धा असतो आणि पंचवीसचा सुद्धा असतो. अलीकडे सर्व महिलांचा वौसा जो आहे तर तो पंचवीसचा असतो. आता पंचवीसचा वौसा म्हणजे काय, तर पंचवीस विड्याची पाने, पंचवीस सुपारी, पंचवीस खारीक, पंचवीस वेलची, पंचवीस लवंग, पंचवीस हळकुंड, हळदी कुंकवाच्या पुड्या आणि खोबऱ्याची वाटी. तर असा हा वौसा असतो. आणि आपण जेव्हा हा वौसा घेत असतो तर त्यावेळेला आपल्याला एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे. त्यावरती आपल्याला ही जी पाने आहेत किंवा सर्व साहित्य आहे तर ते पाच पाच या संख्येमध्ये ठेवायचं असतं. म्हणजे विड्याची पाच पाने मांडायची, तर असे पाच विडे मांडायचे, पाच पाच विड्याच्या पानांचे पाच विडे आणि त्या प्रत्येक पानावरती म्हणजे प्रत्येक विड्यावरती आपल्याला पाच पाच साहित्य ठेवायचं आहे. म्हणजे अगोदर पाच विड्याची पाने मांडायची, त्यावरती पाच सुपारी ठेवायच्या, पाच खारीक, पाच वेलची, पाच लवंग, पाच हळकुंड ठेवायची. तर अशा प्रकारे आपल्याला पाच विडे तयार करायचे असतात. आणि यानंतर एका पहिल्या विड्यावरती कुंकवाची पुडी, दुसऱ्यावरती हळदीची पुडी आणि तिसऱ्या विड्यावरती खोबऱ्याची वाटी आपल्याला ठेवायची आहे. तर अशा प्रकारे हा वौसा जो आहे तर तो मांडला जातो. हा वौसा आपण घरी घेऊ शकतो किंवा मंदिरामध्ये सुद्धा घेऊ शकतो. बऱ्याच जणी काय करतात की त्या त्या भागानुसार, त्या त्या प्रांतानुसार सुगड पूजा आपण ज्या ठिकाणी करतो तर त्याच ठिकाणी वौसा जो आहे तर तो सुद्धा पूजला जातो. आता संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपला साजशृंगार वगैरे करायचा आहे. जेव्हा आपण वौसा घेणार आहोत तर त्यावेळेला एका ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आहे, तिळगुळ घ्यायचा आहे, काळे तीळ घ्यायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला देवांना ववसायचं असतं, यानंतर स्त्रियांना ववसायचं असतं. आता देवांना कसं ववसायचं तर प्रथम आपल्या देवघरातील देवांना ववसायचं, त्यांना हळदी कुंकू, तीळ, तांदूळ तर या गोष्टी अर्पण करायच्या आणि त्यानंतर तुळशी मातेला ववसायचं आणि पुन्हा आपण आपल्या गावामधले जे देव आहेत किंवा बाहेरगावी जर आपण कुठे ववसण्यासाठी जाणार असू तर त्या ठिकाणी सुद्धा देवांना ववसायचं आहे. परंतु ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर त्यांनी काय करायचं, ताटामध्ये फक्त खोबऱ्याची वाटी आणि काळे तीळ घ्यायचे, तिळगुळ घ्यायचे आणि काय करायचं तर देवांना खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने फक्त काळे तीळ अर्पण करायचे आणि तिळगुळ जे आहे तर ते अर्पण करायचे. हळदी कुंकू, तीळ, तांदूळ तर असं आपल्याला अर्पण करायचं नाही. आणि ज्यांनी या अगोदर ववसलेलं आहे तर त्यांनी काय करायचं असतं की तीळ असेल, तांदूळ, हळदी कुंकू तर हे सर्व एकत्र करून ते देवांना अर्पण करायचे असते. तर हा फक्त फरक असतो की ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी खोबऱ्याच्या वाटीने फक्त तीळ अर्पण करायचे, म्हणजे देवांना आपल्याला तीळ अर्पण करायचे असतात. आणि दुसऱ्या संक्रांतीपासून आपल्याला काय करायचं असतं तर हळदी कुंकू, तीळ, तांदूळ हे सर्व एकत्र करून देवांना अर्पण करायचे, म्हणजेच देवांना ववसायचे असते. आणि यानंतर आपण सौभाग्यवती स्त्रियांना ववसायचं आहे. एकमेकीच्या भांगांमध्ये हळदी कुंकू, तीळ, तांदूळ तर हे भरलं जातं आणि अशा प्रकारे ववसलं जातं. आता ववसा जो आहे तर तो आपण कधी घ्यायचा असतो तर आपण देवांना ववसल्यानंतर, तुळशीला ववसल्यानंतर, सर्व महिलांना ववसून झाल्यानंतर ववसा जो आहे तर तो आपण पदरामध्ये घ्यायचा असतो. अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला ववसा मांडायचा असतो. यानंतर आता हा ववसा जेव्हा आपण मांडतो तर जिचा ववसा आहे तर तिच्याकडे या पानाचे देठ येतील अशा पद्धतीने मांडला जातो. हा ववसा जो आहे तर तो पदरामध्ये घ्यायचा असतो. आता कसा घ्यायचा तर पाच जणींना बोलवायचं, म्हणजे आपण मंदिरामध्ये घेणार असू तर तिथे बऱ्याच स्त्रिया असतात, तर कोणत्याही पाच जणींना बोलवायचं. मग त्यापैकी एक जण जे आहे तर ते अगोदर पाचही विड्यांवरती हळदी कुंकू वाहते, आपल्याला हळदी कुंकू लावते, आपण तिला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर पहिला विडा जो आहे ज्यावरती आपण कुंकवाची पुडी ठेवलेली आहे तर तो आपल्या पदरामध्ये देते. त्यानंतर दुसरी येते, उरलेल्या चार विड्यांवरती हळदी कुंकू वाहते, आपल्याला हळदी कुंकू लावते, आपण तिला लावायचं आणि दुसरा विडा जो आहे तर तो आपल्या पदरामध्ये देते. अशा प्रकारे पाच जणींकडून आपल्याला हे पाच विडे पदरामध्ये घ्यायचे असतात. जेव्हा ववसा आपल्या पदरामध्ये दिला जातो तर तो ववसा देताना समोरची स्त्री म्हणते की सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची. आणि मग जिचा ववसा आहे तर ती उखाण्यातून आपल्या पतीचं नाव घेते आणि देते राणी कोणाची तर असा सुद्धा तिला प्रश्न विचारू शकते. मग समोरची जी ववसा देणारी आहे तर ती तिच्या नवऱ्याचं नाव जे आहे तर ते उखाण्यातून घेते. तर अशा प्रकारे ववसा देताना म्हटलं जातं की सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात देते राणी कोणाची. त्याचप्रमाणे आता हा ववसा आपण पदरामध्ये घेतो, परंतु हे जे विडे आहेत तर या विड्यांचं पुन्हा काय करायचं तर यामधलं साहित्य आपण घरामध्ये वापरू शकतो, स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरू शकतो, फक्त मांसाहारासाठी आपल्याला हे साहित्य वापरायचं नाही. आणि विड्याची जी पाने आहेत तर ज्या म्हणजे माणसं पान खातात तर त्यांना तुम्ही ही विड्याची पाने जी आहेत तर ती देऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. त्याचप्रमाणे जर अचानक अडचण आली किंवा सुतक असेल, मासिक धर्म असेल तर मात्र आपल्याला वौसा जो आहे तर तो घेता येणार नाही, मकर संक्रांत साजरी करता येणार नाही. मग आपण रथसप्तमीला हा वौसा जो आहे तर तो घेऊ शकतो. आता सुगड पूजन केलेल्या सुगडांचे काय करायचे, तर ह्या सुगड वाण म्हणून एकमेकींना दिल्या जातात. वरती जे झाकण आहे किंवा छोटी सुगड असते तर ते आपल्याकडेच ठेवायचं, खालची सुगड जी आहे तर ती फक्त दुसरीला द्यायची. त्याचप्रमाणे तुळशीला वाण म्हणून आपण देऊ शकतो, देवघरामध्ये एक सुगड वाण म्हणून ठेवू शकतो. आणि ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांनासुद्धा आपण उरलेल्या सुगड देऊ शकतो. आता काही भागांमध्ये पाच सुगड तर काही भागांमध्ये दहा सुगड ज्या आहेत तर त्या पूजल्या जातात. तर अशा पद्धतीने या सुगड ज्या आहेत तर त्या आपण त्या साहित्यासह सुगडमध्ये आपण जे साहित्य भरलेलं आहे त्या साहित्यासह वाण म्हणून इतर सौभाग्यवतींना देऊ शकतो. किंवा मग काही भागांमध्ये असं केलं जातं की त्यातील सर्व साहित्य ताटामध्ये ओतून मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपण सर्व देवांना ते साहित्य अर्पण करतो. त्याचप्रमाणे आपण वाण म्हणून सौभाग्यवतींना सुद्धा देत असतो. किंवा एक जी सुगड आहे तर ती फक्त देवीच्या मंदिरामध्ये ठेवली जाते, बाकीच्या सुगड ज्या आहेत तर त्या आपण घरामध्येच ठेवतो. तर असंही केलं जातं. आपापल्या पद्धतीनुसार या सुगडींचा आपण वापर करत असतो. म्हणजे या सुगडी ज्या आहेत तर त्या आपण वाण म्हणून द्यायच्या असतात. फक्त लक्षात घ्या की वाण देताना आपल्याला काय करायचं आहे तर त्या सुगडीवरती त्या सुगडींसोबत आलेलं जे झाकण आहे तर ते झाकण ठेवायचं असतं आणि खालची सुगड फक्त समोरच्या स्त्रीला द्यायची आणि वरचं झाकण जे आहे तर ते आपल्याकडेच ठेवायचं. तर अशा प्रकारे आपल्याला या सुगडींचा वापर जो आहे तर तो करायचा असतो वाण देण्यासाठी. किंवा मग या सुगड ज्या आहेत तर त्या आपण घरामध्ये जर ठेवल्या तर लक्ष्मीपूजनाच्या वेळेला आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये सुद्धा गौरी गणपतीमध्ये सुद्धा यांचा वापर करू शकतो. दही लावण्यासाठी आपण या सुगडींचा वापर करू शकतो किंवा यामध्ये एखादं छोटंसं झाड आपण तयार करू शकतो. पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ह्या सुगड ज्या आहेत तर त्या आपण आपल्या दारामध्ये, टेरेसवरती किंवा गॅलरीमध्ये ठेवू शकतो. किंवा मिरचीचा ठेचा करताना आपण तांब्याऐवजी या सुगडीचा वापर करून हा ठेचा जर आपण क्रश केला तर त्याला छान चव येते. दही लावण्यासाठी आपण या सुगडींचा वापर करू शकतो. आता वौसायचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजे संक्रांतीचा पुण्यकाल, तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असा हा आठ तासांचा शुभमुहूर्त असणार आहे. एकदा वौसा आपण पदरामध्ये घेतला की पुन्हा आपल्याला कोणत्याही देवाला आणि कोणत्याही स्त्रीला वौसायचं नाही. वौसा पदरामध्ये घेतल्यानंतर देवांच्या पाया पडायचं, आपल्या देवघरातील देवांच्या पाया पडायचं, त्यानंतर तुळशीच्या पाया पडायचं आणि यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो.